आज आपण नेहमीपेक्षा वेगळी पद्धत वापरून आवळे न वाफवता न शिजवता मोरावळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. साखर न वापरता गुळाचा वापर आपण यासाठी करणार आहोत आणि मोरावळा वर्षभर टिकण्यासाठी काय काळजी घ्यावी त्यासाठी भरपूर टिप्ससुद्धा आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला आवळे घ्यायचे आहेत. 1 किलो आवळे घेतलेले आहेत मी. यासाठी आवळे घेताना चांगले पक्व झालेले आवळे घ्यावेत आणि डाग पडलेले किंवा पडझडीचे आवळे आपल्याला यासाठी घ्यायचे नाहीत, त्यामुळे मोरावळा खराब होण्याची शक्यता असते. तर इथे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेत आवळे. चांगले पुसून घ्यायचेत आपल्याला, त्याला पाणी राहू द्यायचं नाही. तर आता याचा जो देठाचा भाग आहे या पद्धतीने आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आवळे आपल्याला किसून घ्यायचे. तर किसणीचा जो मोठा भाग असतो, मोठी साईड जी असते त्याने किसून घेते मी. हाताला लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आपल्याला किसून घेताना. तर या पद्धतीने आणि त्याचं जे बी आहे किसताना तेही येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर या पद्धतीने किसून घ्यायचे. याचं जे बी आहे वेगळं करायचं आपल्याला, काढून टाकायचे. याच पद्धतीने राहिलेले सुद्धा आवळे मी किसून घेणार आहे. देठाचा भाग जर तुम्ही काढणार नसाल तर आवळा किसताना देठाचा जो भाग आहे वरच्या बाजूला पकडायचा, या पद्धतीने किसून घ्यायचं. म्हणजे शेवटी फक्त देठच राहायला हवं, या पद्धतीने त्याला आपल्याला किसून घ्यायचं. तर बघू शकतो या पद्धतीने इथे मी याला किसून घेतले आणि जो देठाचा भाग आहे या पद्धतीने बाजूला करायचा आपल्याला आणि हे काढून टाकायचं. तर याच पद्धतीने राहिलेले जे आवळे आहेत 1 किलो ते मी सगळे आता किसून घेणार आहे. तर इथे मी सर्व आवळे किसून घेतलेले. एक जाड भांडं घ्यायचं आपल्याला यासाठी, शक्यतो स्टीलचं भांडं घ्यावं. आणि 1 किलो आवळे घेतलेले आहेत तर त्यासाठी इथे मी 1 किलो गूळ घेतला आहे. गूळ बारीक कापून घ्यायचा, शक्य असेल तर ऑर्गॅनिक गुळाचा वापर करायचा आपल्याला यासाठी, किंवा तुम्हाला गूळ आवडत नसेल गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. साखरसुद्धा 1 किलोसाठी 1 किलोच वापरावी किंवा अर्धा किलो गूळ अर्धा किलो साखर असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी 1 किलोला 1 किलो एवढाच गूळ घातला आहे, बारीक करून घातलेला गूळ आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि याला सतत हलवत राहायचं आपल्याला. सुरुवातीला याला सतत हलवत राहणं गरजेचं आहे आणि भांडं शक्यतो जाड वापरावं, म्हणजे खाली लागत नाही. तर या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, नंतर याला अधूनमधून हलवत राहिलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि जसं आपण याला शिजवत जाऊ तसं आवळा त्याचं पाणी सोडायला लागतो आणि गूळही वितळतं, त्यामुळे हे आपोआप पातळ होतं मिश्रण. फक्त याला सुरुवातीला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि आपलं मिश्रण एकदा या स्टेजला आलं की याला अधूनमधून हलवलं तरीही चालेल. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मोठी न ठेवता कमी ठेवायची. यावर हवं तर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता.
आणि अधूनमधून हलवू शकता. तर या अगोदरसुद्धा मी आवळ्याच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये गूळ वापरून आवळा कँडी कशी बनवायची, साखर वापरून आवळा कँडी कशी बनवायची, यासोबतच 1 किलोच्या प्रमाणामध्ये मोरावळा कसा बनवायचा याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली. हे जर व्हिडिओ तुम्ही पाहिलेले नसतील तर नक्की पहा. तर साधारण 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आता पुन्हा घट्ट व्हायला लागले. आता याला सतत हलवत राहायचं आपल्याला. मिश्रण घट्ट व्हायला लागलं की याला हलवत राहायचं. बऱ्यापैकी घट्ट झालेले, पण याला आपल्याला आणखी थोडंसं होऊ द्यायचं. हे तयार झालं मिश्रण आपलं की याला एक छान चमक येते, तेव्हा समजायचं आपलं मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि गूळसुद्धा यामध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब झालेला असतो. हे भरपूर घट्ट झालेले बघू शकता आणि खूप जास्त कोरडंही करायचं नाही आपल्याला हे. आता यामध्ये मी थोडी वेलची पूड घालते. आवडत असेल तर तुम्ही दालचिनी पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि पुन्हा याला मी आणखी थोडंसं होऊ देणार आहे. मिश्रण खूप कोरडं जर झालं, खूप अगदीच घट्ट झालं, त्यामध्ये अजिबातच गुळाचं पाणी राहिलं नाही तर ते नंतर खूप जास्त कोरडं पडतं आणि आपला मोरावळा खायला चांगला लागत नाही. त्यामुळे हे मिश्रण कोरडं होणार नाही, त्यामध्ये थोडंसं सिरप राहील याची आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे मोरावळा खाताना छान ज्युसी आणि टेस्टी लागतो. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचे. हे पूर्णपणे रूम टेम्परेचरला व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आणि मगच आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. मोरावळा वर्षभर टिकण्यासाठी काय काळजी घ्यायची आपण पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपण जे आवळे घेतो चांगले पक्व झालेले आवळे घ्यावेत. डागाळलेले किंवा पडझडीचे आवळे आपल्याला घ्यायचे नाहीत, त्यामुळे मोरावळा खराब होण्याची शक्यता असते. मोरावळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या बरणीत न भरता शक्यतो काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करावा. काचेची बरणी ओली नसावी, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा, म्हणजे आपला मोरावळा छान वर्षभर टिकतो. मोरावळा सुरुवातीचे 5-6 दिवस बनवल्यानंतर दिवसातून 2 वेळेला हलवावा. यासोबतच मोरावळ्याची जी बरणी आहे गरम ठिकाणी किंवा गॅसच्या जवळ न ठेवता बाजूला ठेवावी. ही काळजी घेतली तर आपला मोरावळा छान वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर ही काळजी नक्की घ्या. तर एक 5-6 दिवसानंतर बघू शकता आपला मोरावळा छान मुरलेला आहे, मस्त रसरशीत ज्युसीसुद्धा आहे. तर नक्की करून पहा, या टिप्स नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.